नमस्कार, अ, इतिहास माझ्या मातीचा या आपल्या अ, चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. अ, आज आज आलेलो आहोत आपण श्रीनाथ अमृततुल्य या अ, चहाच्या स्टॉलवरती. तर असं म्हणतात की फक्त कामच करू नये, तर थोडं लोकांना ज्ञानसुद्धा द्यावे. व्यवसायाबरोबर अ, लोकांच्या ज्ञानामध्ये कशी भर पडेल त्याचासुद्धा विचार करावा. अ, तोच विचार घेऊन आज या ठिकाणी श्रीनाथ अमृततुल्य यांनी अ, चहाच्या व्यवसायाबरोबरच इकडे आपण पाहतोय पा अ, पुस्तकाचा ज्ञानाचा सुद्धा एक अ, मार्ग अ, लोकांना लोकांपर्यंत कसा जाऊ शकतो, अ, लोकज्ञानी कशी होऊ शकतात, त्या दृष्टिकोनातून अ, पुस्तकंसुद्धा आपल्या चहाच्या या अ, दहा बाय दहाच्या गाळ्यामध्ये विकाय ठेवलेले आहेत. येणारी लोक चहा तर पेतीलच, परंतु त्याचबरोबर अ, ज्ञानाच्या आपल्या स्वतःच्या ज्ञानाच्या मध्ये भर पाडण्यासाठी पुस्तकंसुद्धा विकत घेतील, हा एक अ, दृष्टिकोन समोर ठेवून अ, बडदे यांनी आपला हा व्यवसाय चालू केला. तर आपण त्यांच्याशी थेट आता अ, बोलूया. तर काका, अ, मला सुरुवातीपासून सांगा की बाबा तुम्ही कसं काय अ, ह्या प्रकारे या व्यवसायात पडला तुम्ही आता या?
अ, पंचवीस वर्षापूर्वी मी करंजेपूल येथे अ, चहाचा व्यवसाय चालू केला. अ, त्यानंतर अ, मध्यंतरी पाच वर्षापूर्वी कोविड या महामारीमध्ये अ, हॉटेल बंद राहिलं सात महिने आणि त्यावेळी मी अ, काहीच काम नसल्यामुळं, हॉटेल हा एकमेव व्यवसाय असल्यामुळं मी पुस्तकं वाचायला लागलो.
हां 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 बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
माझे मित्र संतोष शेंडकर यांच्याकडून मी पुस्तकं आणली आणि ती वाचत राहिलो.
हम्म. हम्म.
ते वाचताना मला असं जाणवलं की आपल्याला पुस्तकं उपलब्ध झाली म्हणून वाचू शकलो, पण असे खेडेगावातले विद्यार्थी आहेत बरेच जे यांना पुस्तकच उपलब्ध होत नाहीत आणि पुस्तकं महाग असतात, पुण्या मुंबईला जावं लागतं खरेदीसाठी.
हम्म. बरोबर. हां बरोबर. हम्म. हां बरोबर.
मग अ, त्यांच्यासाठी आपण अ, पुस्तकं इथं विक्री सुरू करू, ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांना वाचायला देऊ, ते परत आणून देतील. ह्या उद्देशाने मी अ, पुण्याला जाऊन एक दहा ते पंधरा हजाराची पुस्तकं खरेदी केली आणि मग इथं अ, दिवाळीतच मी स्टॉल लावला.
म्हणजे आता तुम्ही हे पुस्तकं विकताय सुद्धा आणि वाचाय सुद्धा देताय, म्हणजे दोन वे, म्हणजे ज्याची परिस्थिती नाही पुस्तक खरेदी करायचे
वाचायला सुद्धा देतोय. हो हो हा, जो जो विद्यार्थी म्हणतो की काका मला वाचायचंय पण अं, हा, त्यामुळे मी त्याचं नाव लिहून घेतो आणि त्याला सांगतो एक दोन महिन्यात मला वाचून रिटर्न.
वाचायला, म्हणजे किती मोठं कार्य आहे, लय मोठं कार्य आहे हे कार्य. हम्म. कारण की आपण जर पाहिलं अं, तर परदेशातलं बिस्किटचा पुडा आहे एखाद्या टपरीवरती मिळतो या, परंतु जो ज्ञान पाहिजे ते ज्ञानाचं पुस्तक कुठे कुठल्याही दुकानावरती अवेलेबल नाही मुलांचा.
हो, नाही मिळत. आणि हा व्यवसाय तसा फायद्याचा नाहीये.
बरोबर आहे की नाही? बरोबर.
हा डेड स्टॉक राहतो, पुस्तकं जास्त खपत नाहीत. तरी सुद्धा या सोमेश्वर सारख्या खेडेगावात अ, तीन वर्षात मी तीन लाखाची पुस्तकं विकली.
बरोबर. तीन वर्षात तीन लाखाची पुस्तक विकली. बरोबर बरोबर बरोबर. मग हे आता कसं काय जुळतं तुम्हाला? म्हणजे इकडं इकडं चहाचं तुमचं आहे, त्याचबरोबर इकडं पुस्तकांचं आहे. म्हणजे लोक चर्चा करत असतील ना बाबा की बाबा हा हे काय ठेवलंय?
हो, चर्चा खूप करतात की बाबा हे काय ठेवलंय इकडं, दुकान तुमचं पुस्तकाचं आहे का चहाचं आहे?
हा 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 हा
मी सांगतो त्यांना, बाबा चहाचंच दुकान आहे, पंचवीस वर्ष झालं.
हा हा
पण एवढ्या पाच वर्षात मला असं वाटतं की पोरांनी अं, अभ्यासाबरोबर जगाचं बी ज्ञान घ्यावं.
हम्म, हम्म. ज्ञान घ्यावं, बरोबर.
आपले महापुरुष, संत यांचं जे कार्य महान कार्य आहे ते त्यांना समजावं आणि आपण एक अ, सुजाण नागरिक बनावं या देशाचं, म्हणून मी हे पुस्तक विक्री चालू केली.
बरोबर बरोबर. हा हा समजावं, बरोबर. हम्म, हा चालू केले, बरोबर बरोबर. आणि आता आपल्याला हे समजून घ्यायचंय किंवा आ, पुस्तकांची चॉईस बुवा, तुम्ही तर सुरुवातीला अन- नवीनच होता ह्याच्यामध्ये, मग पुस्तकच काय तुम्ही चॉईस केली बाबा?
हो, माझ्या मनाने मी अ, आणली. नंतर नंतर काही मुलं यायची, पुस्तकं चाळायची आणि मला सांगायचे, काका हे नावाचं पुस्तक मिळेल का?
हां हां हां.
मग मी ती यादी लिहून घ्यायचो आणि तशी यादी तयार करायचो आणि ते मागवायचो.
अच्छा अच्छा, मग हां लिहून लिहून घ्यायचा, बरोबर बरोबर. हां हां म्हणजे मुलांच्या चॉईस तुम्ही अगोदर लिहून घ्यायचा, बरोबर बरोबर बरोबर.
असं करत करत मग ते वाढत गेलं. हो, लिहून घेतो, यादी तयार करतो, मग ती पुस्तकं आणून देतो.
मग हां तयार करायचे, हां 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 बरोबर बरोबर बरोबर.
अशा प्रकारे ते तीन लाखाची.
बरं, तुम्ही ह्याच्यातले किती पुस्तक वाचलेत आत्तापर्यंत?
मी एक ऐंशी ते नव्वद पुस्तकं वाचतो.
हम्म, बरोबर. म्हणजे पुस्तकं वाचल्यानंतरचा माणूस वेगळाच असतो.
वाच वाचन चालू आहे, रोज वाचन चालू आहे.
चालू आहे, हां. आणि आता आता मला एक सांगा, जर पुस्तकं वाचली सगळ्या लोकांनी, ह्या नेल्या लोकांनी, तर काय फरक पडतो त्यांच्यामध्ये?
पुस्तकं वाचल्यानंतर प्रत्येकाला सद्यस्थितीचं ज्ञान होतं.
हां, बरोबर.
त्याला जगात कुठं काय चाललंय आणि आपण काय करतोय याचं भान राहतं.
हम्म.
त्यामुळे पुस्तकं वाचणं अतिशय गरजेचं आहे.
गरजेचं आहे, बरोबर.
जे काही इतिहासात घडून गेलंय त्या ते सुद्धा त्याला माहीत होतं आणि आपण अं, काय वागतोय, आपण काय चुकतोय हे स्वतःला कळतं.
हम्म. हम्म. बरोबर. बरं, आता आता मला आता आणखीन तुमच्या व्यवसायाबद्दल सांगा थोडंसं. दुसरा एक व्यवसाय आहे यांचा, चहाचा व्यवसाय. तर चहा तुम्ही स्वतः बनवता ना?
हो, चहा मी स्वतः बनवतो.
म्हणजे बघा किती मोठं यांचं काम आपण लक्षात घेऊया की आ, चहाचा व्यवसाय प्लस पुस्तकांचा व्यवसाय प्लस घर आहे त्यांचं, कुटुंब चालवतात ते, म्हणजे या- आणि समाजासाठी काहीतरी वेगळं करायचं त्या दृष्टीने त्यांनी पुस्तकाचं वे- एक आपण म्हणू की बाबा व्यवसाय चालू केला आणि त्यांचा जो व्यवसाय आहे तो एक सामाजिक अं, आपण म्हणू की जागृती म्हणून होत आहे. तर आपण जाणून घेऊ की बाबा इकडचा जो चहा आहे त्यांचा कसा कशा प्रकारे होतो, तो सुरुवात कशी होती त्यांच्या चहाची?
सकाळी आता अं, पूर्वी मी पाच वाजताच उघडायचो, आता सात वाजता चालू करतो चहा.
हां हां बरोबर.
अं, पंचवीस वर्ष आता पूर्ण झाले. रविवारी सुट्टी घेतो आणि अं, सकाळी चहाला सुरुवात झाल्यानंतर आता अं, घर घरचे पण मला थोडस एक दोन तासाची विश्रांती देतात.
हां हां म्हणजे स हां घरचे पण आहेत.
हा, देतात.
हां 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 म्हणजे दोघं पण असतात तुम्ही, तुमचे अं, म्हणजे मावशी पण असतात आणि तुम्ही पण असतात, दोघे असतात, म्हणजे एकमेकाला सहकार्य करू.
हा, दोघं पण फॅमिली. हो हो, दोघं असतो आम्ही.
बरोबर.
हा, मुली दोन्ही पुण्यात शिकतात कॉलेजला आणि पुण्यात त्या शिकतात.
हो हो हो. म्हणजे काकांना दोन्ही पण मुलीच आहेत. बरोबर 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 बरोबर. आणि आता या ठिकाणी पा- आपण गर्दी सुद्धा पाहूया की.
आहे का केटली?
पाहिलं तर चहा पिण्यासाठी सुद्धा लोक भरपूर येतात.
पंचवीस
हां, पंचवीस वर्षापासूनची अं, सेवा देत आहेत या करंजीपूल गावामध्ये. आता दोन्ही मुलीच आहेत, तुम्हाला शिक्षण घेत आहेत ते, तर ह्या दोन्ही व्यवसायाच्या मधून त्यांना शिक्षणासाठी अं, जेवढे पैसे आवश्यक आहेत तेवढे मिळतात का तुम्हाला?
अं, आपली पाठीमागं अभ्यासिका चालू आहे.
हम्म, हम्म.
अभ्यासिकेतून आणि चहातून जो इन्कम होतो त्यातून मग त्यांचं शिक्षण चालू आहे. आतापर्यंत त्यांना दहावी बारावी पर्यंत जेमतेम खर्च झाला, पण आता दोघी डिग्रीला असल्यामुळं अं, खर्च भरपूर होतो.
खर्च होता, हां बरोबर. हम्म, हम्म.
पुण्यासारख्या ठिकाणी हॉस्टेल, मेस सगळंच अं,
ते बरोबर खर्च होतो, हो. हम्म, हम्म. पैसे लागतात ना सगळ्यासाठीच.
लागतं.
हां.
पण ते व्यवसायातून मी तेवढे उभं करतो आणि दुसरं काही आपल्याला अं, साठवून ठेवायचं नाहीच.
हम्म, हम्म.
मुलींचं शिक्षण हेच एकमेव, त्यामुळे ते करतो मी.
एकमेव ध्येय आहे, बरोबर. म्हणजे आता समाजामध्ये काय आहे की बाबा मुलगा पाहिजे वंशाला देवा पाहिजे, पण तुम्ही दोन्ही मुली आहेत, तुम्हाला समाजातून बरेच लोक बोलत असतील ना बाबा?
हा, नाही त्या हा विचारतात बरेच जण, पण आपण त्या विचाराचे नाहीच.
हां हां.
मुली आणि मुलगा यात भेदभाव न करण्याचं आपण
नाही, बरोबर बरोबर. भेदभाव नाही. हम्म, म्हणजे जेवढं आपण पुस्तक वाचू तेवढं आपण आणखीन ज्ञानी होतोय.
तेवढं आपण ज्ञानी होतो आणि आपण भेदभाव टाळतो.
टाळतोय टाळतोय, बरोबर. आता अशा प्रकारचा व्यवसाय लोकांनी करावा का बाबा? चहाचा स्टॉल प्लस पुस्तकांचा स्टॉल हे दोन्ही मिक्सिंग करावं का लोकांनी?
नक्की करावं. मला तर वाटतं चहा आणि पुस्तकं नाही, कुठल्याही व्यावसायिकाने पुस्तकं विकावी विकावीच.
पुस्तक विकावे, बरोबर बरोबर.
भले त्यांना नाही त्यात पैसे मिळाले तरी बाबा आपण अं, पोरांपर्यंत पुस्तकं पोहोचवतोय त्याचं एक समाधान मिळेल.
हम्म, हम्म. समाधान मिळतंय, बरोबर.
हा, त्यामुळे त्यांनी पुस्तकं, कुठलाही व्यवसाय असू द्या, टपरी असू द्या, किराणा असू द्या, सलून असू द्या, त्यांनी पुस्तकं ठेवावी असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. खूप मोठा संदेश आहे हा की पुस्तक एकदा वाचल्यानंतर आपला मेंदू सुधारतो आणि सुधारलेला मेंदू कोणापुढे नतमस्तक होत नाही.
नक्की.
बरोबर आहे का? नक्कीच. म्हणजे छोटल्या छोटा व्यवसाय जरी असला तरी पुस्तकं ठेवलीच पाहिजेत, कारण की जर आपण जे ज्ञानी लोक पाहिली तर सगळ्यांनी पुस्तक वाचली आहेत.
हो
आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे या ठिकाणी अं, श्रीनाथ अमृततुल्य अं, बडदे सरांचं जे स्टॉल आहे त्याच्यामध्ये पुस्तकांचा सेपरेट कप्पा केला आहे पहा त्यांनी. हा इथं सेपरेट कप्पा आहे. तर तुम्ही हे दिवाळीमध्ये स्टॉल लावता पुस्तकांचा, हां, फटाके नको पुस्तके हवी, त्याला कसा प्रतिसाद होता तुमचा?
हो हो फटाके नको पुस्तके हवी. अ, भरपूर सगळ्यांना आता चौथं वर्ष आहे, त्यामुळं परिसरात सगळ्यांना माहीत झालंय की इथं दिवाळीत पुस्तकं मिळतात आणि आम्ही विशेष सवलत देतो त्यावेळी. इतर दोन प्रकाशनाचे पण स्टॉल लागतात माझ्याबरोबर, त्यांनी पण मला विनंती केली की आम्ही लावू का, मग ते एक जण पुण्यावरून येतो, एक जण निरेवरून येतो आणि त्यांचे पण स्टॉल आम्ही लावतो.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म. अगदी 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 अगदी.
वीस ते पन्नास टक्के सवलत असते.
अं, धन्यवाद काका, आम्हाला तुम्ही खूप मोलाचा असं अं, तुमचा वेळ दिला महत्त्वाचा, तुमच्या कामातून आम्हाला वेळ दिला. आणि एवढंच सांगू शकतो की बाबा लोकांनी जास्तीत जास्त पुस्तकं वाचावीत, या ठिकाणी यावे. या ठिकाणी नाही आलं तरी तुमच्या जवळ जे काय ग- ग्रंथालय आहे, वाचनालय आहे, तिथे जाऊन पुस्तके वाचावीत आणि आपल्या ज्ञानामध्ये भर घालावी. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.